नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल बाबांसाठी, एक स्वतःसाठी, एक माझ्यासाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ सुंदर घेऊन आली आहे तुम्हाला. रविवार स्पेशल आहे, काहीतरी वेगळं पाहिजे. आपल्याला सगळ्यांनाच आपल्या राशीबद्दल किंवा आपल्या पार्टनरच्या राशीबद्दल किंवा शेजारपाजारांच्या राशीबद्दल फार कुतूहल असतं की ते कसे असतील, ही रास कशी असेल, ती रास कशी असेल. तर त्याच्यावरचा एक छोटासा विषय आज आपण घेऊया, तो म्हणजे की या बारा राशींना राग आल्यावर ते काय करतात, ते एकांतामध्ये काय करतात किंवा कसे रिॲक्ट होतात त्याच्यावर, ते आपण बघूया. पण त्याआधी मला महत्त्वाचं सांगायचं आहे की कोरियन ब्युटीचे जो स्टॉक होता तो सगळा स्टॉक आउट झालेला आहे. जे जे थोडंसं शिल, कारण सगळ्यांनी एकवीसशे रुपये पे केले आणि आपले आपले मेकअप बॉक्स तयार केलेले आहेत, तर परत यायला फार वेळ लागणार आहे त्याला, कारण आत्ताच त्याच्यासाठी मी काय काय केलं हे मला माहिती आहे. तर ही जी मी ह्याला दर टाकलेले आहेत स्टेटसला आपल्या या नंबरवरती जाऊन चेक करा. ही जी आपली मोठी कॉम्पॅक्ट पावडर आहे कोरियाची, ही ही आणि बॉडी लोशनची ट्यूब, या दोन गोष्टी मी तिथं आत्ता तुम्हाला टाकलेल्या आहेत. तर ज्यांना हव्या असतील त्यांनी मला विचारा, पेमेंट करू का ताई, म्हणजे मी तुम्हाला सांगेल करा किंवा नका करू. त्याचप्रमाणे ही ओरिजिनल घोड्याची नालो, याचा सुद्धा मी तुम्हाला तिथंच किंमतही टाकते आणि पूजा कशी करतो त्याचा व्हिडिओही टाकते, दोन्ही दाखवते, म्हणजे तुम्हाला ह्याची किंमत स्टेटसला कळेल, किती शिल्लक आहेत ते तुम्हाला तिथं कळेल. विचारल्याशिवाय कोणी पैसे पे करू नका, कारण नंतर मग तुम्हाला ते देणं अवघड होईल, कारण अतिशय कमी पीस आहेत. निदान कोरियन ब्युटीसाठी तरी कुणी मला विचारल्याशिवाय पेमेंट करू नका, पहिल्यांदा विचारा ताई पेमेंट करू का आणि नंतर पेमेंट करा. चला आपण बघूया आज मजेशीर व्हिडिओ, तो म्हणजे की बारा राशीच्या लोकांना राग आल्यावर ते काय काय करत असतात ते. तर मेष राशीपासून सुरुवात करूया. मेष राशीला जेव्हा राग येतो, आता इथं सगळ्यांनी कमेंट करायच्या की मेष रास फाईव्ह स्टार, कुठली रास फाईव्ह स्टार, थ्री स्टार, जे काही माझं बरोबर असेल बोलणं त्याच्यावर तेवढे स्टार तुम्ही खाली मला सगळ्यांनी कमेंटमध्ये द्यायचे आहे. कमेंट भरपूर छान असतात आणि अशाच आल्या पाहिजेत, हेच प्रेम आहे आणि हाच पगार आहे. व्हिडिओ दोन हजार चालला तरी चालेल, पण कमेंट मात्र हजार पाहिजेत, हेच आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे, कारण आपण एक परिवार आहोत आणि तुमच्यासारखी माणसं माझ्याजवळ आहेत, हे माझं खूप मोठं नशीब आहे. तर चला पहिली रास बघूया, मेष रास. तर मेष रास त्यांना राग आल्यावर काय करते, तर जास्तीत जास्त आरडाओरडा करते की भांडण मिटवायचं नाही, राग घालवायचा नाही, उलट जोरात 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 ओरडून आपलं काय खरं आहे हे पुढच्याला पटवून सांगण्यासाठी वाद घालत बसायचं, आरडाओरडा करायचा, हे मेष रास रागात आल्यावर करते. दुसरी रास आहे वृषभ रास. तर वृषभ रास जरी धावता बैल असेल तरी सुद्धा त्यांना राग आल्यावर ते शांत एका ठिकाणी बसून राहतात, तोंड फुगवून राहतात, पण ते काही बोलायला किंवा चर्चा करायला तयार नसतात. पण जर त्यांना तुम्ही छेडलं रागात तर मात्र ते तुम्हाला धावत्या बैलासारखं मारायला सुद्धा कमी करणार नाहीत किंवा तुमच्या मागं लागतील ते. या प्रकारची वृषभ रास असती. स्टार जरूर द्या वृषभ राशीनं. पुढची गोष्ट, पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन रास सुद्धा आपल्याच माणसांशी वाद घालत बसते. मिथुन राशीला जेव्हा जेव्हा राग येतो तो घराच्या बाहेरचा असेल तरी तो येऊन ते घरातच काढणार आणि घरातला असला तरी घरातच काढणार. अखंड त्याच्या त्यांचं डोकं जोवर शांत होत नाही तोवर ते पुढच्या माणसाशी वाद घालून माझंच खरं हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे पुढची रास येते कन्या रास. तर कन्या राशीचा लोकांना जेव्हा राग येतो त्यावेळी त्यांच्याशी जे कोणी बोलेल त्या सगळ्यांशी ते भांडायला उठतात किंवा त्यांना दणादण फायरिंग करत असतात. या प्रकारची त्यांची हे असते. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क रास काय करती, ती सुद्धा कर्क रास सुद्धा आणखीन भांडून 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 परिस्थितीला जास्त आग लावून देती, जास्त भांडत बसती, पण शांत व्हायला तयार नसतो त्यांचा राग. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीला जेव्हा राग येतो त्यावेळी मी मरतो का पुढच्याला मारतो एवढा जबरदस्त राग त्या सिंह राशीला असतो आणि त्याच प्रकारे ते भयानक बनतात त्या अवस्थेमध्ये आणि काय वाटेल ते बोलतात किंवा स्वतःचं खरं करण्यासाठी ते अफाट भांडत राहतात, अफाट भांडत राहतात की त्याचा शेवट खूप भयानक होतो. असे सिंह राशीला राग आल्यावर सिंहरास करते. त्याचप्रमाणे तुळरास, तुळरास सुद्धा यामध्येच मोडते की जवळच्या लोकांशी भांडत बसते, पण या लोकांना कितीही राग आला तर ते बाहेरच्यांशी भांडणार नाहीत किंवा त्यांना दाखवणार पण नाहीत की मी रागात आहे किंवा काय. तर घरातल्यांशी तोंड आपलं चालू ठेवतील आणि राग शांत झाला की शांत होतील. वृश्चिक राशीला जेव्हा राग येतो ते तेव्हा एकाकी थांबणं पसंत करतात, ना की त्याच्याशी वाच्यता घालणं. आता या राशीमध्ये वृश्चिक राशीमध्ये दोन जण येतात की काही लोक यामधली जशी नक्षत्र चार बदलतात त्याप्रमाणे यांचा स्वभाव बदलतो. काही लोक एकाकी होतात आणि ह्याच्यातली काही लोक ही प्रचंड वाद घालण्यामध्ये किंवा प्रचंड बोलण्यामध्ये अगदी नंबर वन असतात की ती भांडून भांडून पुढच्याचा भुगा पाडतील अक्षरशः, पण भांडण कमी करणार नाहीत. आणि काही याच्यातल्या नक्षत्रातील लोक ही एकटे राहतात, शांत राहतात, या प्रकारची लोक असतात. धनुरास, मानसिक त्रास करून घेणं, स्वतःला इजा करून घेणं, स्वतःला बडबडणं, दुसऱ्याला त्रास देऊन स्वतःला मानसिक त्रास करून घेणं हे धनुराशीचं लक्षण आहे आणि ते तेच करत असतात. पुढची रास आहे मकर रास. तर मकर रास पूर्णपणे भांडणाकडं किंवा भांडणाऱ्या माणसाकडं दुर्लक्ष करून त्या जागेवरनं निघून जातील, एकटे राग जाईपर्यंत शांत बसतील आणि हसतमुखानं पुन्हा घरी येतील किंवा एखाद्याच्या जीवनामध्ये जातील.
पुढची रास आहे कुंभरास. कुंभरास सुद्धा राग आला, भरपूर राग येतो त्यांना, पण त्यावेळी ते शांत बसणं प्रे-, प्रिय करतात, आवडतं त्यांना की ना वाद घालणं. वाद घालून भांडणं वाढणार असतात किंवा तोच तोच काय वाद घालायचा असं त्यांचं म्हणणं असतं. म्हणून कुंभरास कधी पण राग आली तर त्यांना जो काही पिरियड हवा आहे, एक दिवस असेल, दोन दिवस असेल, एक तास असेल, त्या वेळामध्ये ते शांत राहणं पसंत करतात आणि राग शांत झाल्यावर नेहमीसारखं जीवन जगायला सुरुवात करतात. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. तर मीन राशीला जेव्हा राग येतो त्यावेळी अ, ब-, त्यामध्ये सुद्धा दोन प्रकार येतात मीन राशीमध्ये. म्हणजे मासा आहे तर मासा एका प्रकारचा गरीब मासा नसतो, तर तिथं मोठा शार्क मासा सुद्धा असतो. त्यामुळं दोन प्रकारे ती सुद्धा रिॲक्ट करतात. एक रास असती ती अतिशय उदा म्हणजे नक्षत्रांप्रमाणे काही लोक अतिशय उदास होतात आणि कुणाशी भांडायचं टाकून स्वतः रडत बसतात, अशी पण असतात. तर त्याचमध्ये मीन राशीची जी द-, बाकीच्या दोन नक्षत्रांची लोकं आहेत ती लोकं मात्र तोंडाला तोंड देत बसतात, स्वतः माघार घ्यायला मागत नाही. जोवर पुढचा गप्पा बसणार नाही तोवर त्याच्याशी वाद घालतात किंवा अजून जास्त चिडचिड करतात, शांत बसणं त्यांना जमत नाही. तर काही मीन राशीच्या लोकांना खूप उदास होऊन रडत बसणं सुद्धा आवडतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? तुमच्या लोकांना तुमची ह्यातली कशी कशी रास आहे किंवा तुमच्या आसपासची कशी कशी रास आहे आणि त्याला तुम्ही किती स्टार देऊ शकता फाईव्ह पैकी, हे स्टार मला कमेंट्समध्ये पाहिजे आहेत की तुम्हाला काय पटलं किंवा काय नाही पटलं, तर जे असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये सांगू शकता. तर चला परत एकदा सांगते की, अ, आज दोन वाजता मी लाईव्ह नाही येणार आहे, कारण जे मला कोरियन <laughs> ब्युटी लाईव्हला घेऊन यायचं होतं ते काहीच आता शिल्लक नाही आहे. त्याच्यामुळे लाईव्हला येऊन मी काय करू, तर आज नाही मी लाईव्ह येते, उद्या परत लाईव्ह येईन मी तुम्हाला. तर आज आत्ता मी सांगितल्याप्रमाणे अगदी थोडंसं शिल्लक आहे, मी प-, ह्याच्या सकट प्राईस सकट टाकलेला आहे वरच्या नंबरला. तर जेवढे राहिले आहे तो बॉक्स पटकन आपल्या नावावर करा, कारण जवळजवळ त्या रात्रीच सगळ्यांनी एकवीसशे रुपये भरले आहेत आणि त्यामुळं त्यांचं पॅकिंग करून त्यांचे बॉक्स आज पाठवणं मला गरजेचं आहे. तर तो परत बघूया आपण, परत आणूया, नवीन प्रोडक्ट्स आणूया. नाराज होऊ नका ज्यांना मिळणार नाहीत त्यांनी, पण शक्य तेवढं लवकर ज्यांना हवंच आहे त्यांनी लगेच आत्ताच्या आत्ता बुकिंग करा. या नंबरवरती मी ऑनलाईन आहे, माझ्याशी बोला, प्रत्येकानं माझ्याशी बोला, ताई पेमेंट करू का, तेव्हा पेमेंट करा, कारण आत्ता किती पेमेंट मनानं कोणी केलं असलं तर परत तुम्हाला त्याच्यासाठी थोडे दिवस थांबावं लागेल. तर तसं काही करू नका, जेवढं आहे तेवढंच जाऊ दे. चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. कसा वाटला आगळा आगळा वेगळा व्हिडिओ हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.